तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची महत्त्वपूर्ण नवीन ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे आणि ही जी अपडेट आहे तर ही स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडनं समोर आलेली आहे, सोबतच अजितदादा पवार आणि एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडनं. तर आता जी काही ऑफिशियल अपडेट आलेली आहे ती नेमकी काय आहे, तुम्हाला फेब्रुवारी आणि जो काही मार्च महिन्याचा हप्ता आहे तो कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे, डिपॉझिट होणार आहे, त्या संदर्भात नवीन ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे सर्व माता आणि बहिणींसाठी. तर बघा, कोणत्या बहिणींना भेटेल हा पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण काही बहिणींचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहेत आणि काही बहिणींना या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्ता मिळालेला नाही आहे. मग महत्त्वाचं हे तुमच्यासाठी की तुम्हाला आता जो काही हप्ता भेटणार आहे फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्यांचा एकत्र भेटेल आणि तो कधी भेटेल त्याची तारीख समोर आलेली आहे आणि ती प्रचंड पुढं गेलेली आहे. तर नेमकी तारीख काय आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे, कधीपर्यंत भेटेल, किती वाजता भेटेल आणि तुम्हाला त्याच्यासाठी काय करावं लागेल, सगळं काही डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत मी तुम्हाला अपडेट देणार आहे कोणकोणत्या बहिणींना, आणि प्लस त्याच्या व्यतिरिक्त बोनस पण भेटेल का, गिफ्ट पण भेटेल का, ही सुद्धा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आणि अन्नपूर्णा योजनेचे या ठिकाणी पैसे कोणत्या कोणत्या बहिणींना भेटणार आहे सर्व काही तुम्हाला या व्हिडिओच्या आत मी सांगणार आहे. तर 3 ते 4 अपडेटही आहे आणि सर्व या ठिकाणी युनिक आणि नवीन अपडेट आहे, तात्काळ निर्णय झालेला आहे त्या, तर तीच माहिती मी तुम्हाला आता डिटेलमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. Ladki bahin योजनेसंदर्भात सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, जी काही महत्त्वाची अपडेट आहे ती तुमच्या सगळ्याच बहिणींसाठी आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय, बघा, तुम्हाला सगळ्यांना फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे त्याची तुम्ही प्रतीक्षा करत होते, त्याच्यानंतर सुरू झाला मार्च आणि मार्चच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तो 25 तारखेला 25 फेब्रुवारी 2025 रोजी 10 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात आलेला आहे. आणि या योजनेसाठी 1.25 कोटी म्हणजे 1 कोटी 1 करोड 35 लाख बहिणींनी अर्ज केलेला आहे. मग उर्वरित ज्या काही या ठिकाणी महिला आहेत, ज्या 1 कोटी या ठिकाणी 25 लाख महिला आहेत, त्यांना पैसे कधी भेटणार आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि फेब्रुवारीचा तो हप्ता होता, फक्त 10 लाख महिलांना बटन दाबून पैसे पाठवले 25 तारखेला. राहिलेल्या बहिणींना पैसे कधी भेटेल हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे रक्कम त्याची किती असणार आहे.
आता बघा, 1500 रुपये असणार आहे किंवा या ठिकाणी 2100 रुपये. तर बघा, दोन्ही महिन्यांचा एकत्र तुम्हाला पैसा दिला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये अजून प्लस अन्नपूर्णा जी काही योजना आहे तर अन्नपूर्णा योजना या ठिकाणी त्याचा तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. या ठिकाणी अन्नपूर्णा योजना त्याचे 830 रुपयेसुद्धा तुम्हाला भेटतील. आता बघा, गिफ्ट संदर्भात अपडेट आणि बोनस संदर्भात तुम्हाला नंतर देतो. त्याच्या अगोदर तुम्हाला दोन्ही हप्त्यांचे पैसे किती भेटेल, काय भेटेल ते मी तुमच्या लक्षात आणून देतो. तर बघा, जी काही ऑफिशियल निर्णय झालेला आहे त्याच्यानुसार माहिती समोर आलेली आहे की सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता जागतिक महिला दिवस 8 मार्चला आहे. बघा, जागतिक महिला दिवस 8 मार्च रोजी आहे आणि त्याच्यामुळंच तुम्हाला जो काही हप्ता आहे तो 8 मार्च रोजी तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे 8 मार्चला. तर बघा, 8 मार्चला जागतिक महिला दिवस आहे, त्या दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी फेब्रुवारी आणि प्लस मार्च महिन्याचा दोन्ही एकत्रित हप्ता पाठवला जाणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. सूत्रांकडून ही माहिती प्राप्त झालेली आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल. आणि प्लस याच्यामध्ये आता तुम्हाला 1500 भेटतील किंवा 2100, तर फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे त्याचा अमाऊंट 1500 रुपये असेल आणि जी काही नवीन या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे रक्कम आहे ती 2100 आहे, तर ती मार्च महिन्यापासून दिली जाणार आहे अशी अर्थसंकल्प अधिवेशनासंदर्भात ही अपडेट आलेली होती. म्हणजे तुम्हाला मार्चमध्ये मिळू शकते किंवा मार्च महिन्याच्या नंतर जो काही महिना आहे, एप्रिल असो किंवा त्याच्या पुढचे, त्या महिन्यांमध्ये सुद्धा ती या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे अधिवेशनानंतर रक्कम लागू केली जाणार आहे 2100 रुपये. समजा तुम्हाला या ठिकाणी फेब्रुवारीचे 1500, फेब्रुवारीचे 15 फिक्स आहे म्हणजे 1500 रुपये, त्याच्यामध्ये 2100 नाही भेटणार, त्या 1500 आणि या ठिकाणी मार्चचे 2100 रुपये असे तुम्हाला 3600 रुपये भेटणार आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त अन्नपूर्णा योजनेचे 830 रुपये म्हणजे तुमचे टोटल झाले 4430 रुपये. एवढे पैसे तुम्हाला या ठिकाणी 8 तारखेला महिला दिवसांच्या या ठिकाणी वेळे भेटणार आहे. महिला दिवसाच्या दिवशी म्हणजे महिला दिवस जो काही असणार आहे त्या दिवशी तुम्हाला एवढी रक्कम भेटणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त बोनस आणि गिफ्ट संदर्भात अपडेट काय, तर बोनस संदर्भात कुठलीही या ठिकाणी अनाऊन्समेंट म्हणजे सूचना जारी करण्यात आलेली नाही आहे. आणि गिफ्ट संदर्भात गिफ्ट तुमच्यासाठी काय आहे की तुम्हाला जो काही हप्ता आहे तो तुम्हाला एकत्र या ठिकाणी मार्च आणि जो काही राहिलेला हप्ता आहे फेब्रुवारी आणि मार्च दोन्हींचा कंबाईन म्हणजे एकत्र भेटत आहे, ते तुमच्यासाठी गिफ्ट आहे. सोबतच तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे 830 रुपये भेटत आहे आणि हेच तुमच्यासाठी गिफ्ट आहे जागतिक महिला दिवसाचे. जागतिक महिला दिवसाचं गिफ्ट काय आहे की तुम्हाला हप्ता भेटत आहे दोन्ही महिन्यांचा एकत्रित प्लस 830 रुपये गॅस सिलेंडरचे. तर याच्यापेक्षा मोठं गिफ्ट तुमच्यासाठी काय बहिणींनो.
आता सगळं काही तुमच्या लक्षात आलं असेल आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये गिफ्ट पण भेटेल, बोनस पण असेल. जे काही तुम्हाला मी बोललो आता बोनस आणि गिफ्ट संदर्भात काय ते तुमच्या लक्षात आलं असेल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पैसे येतील. राहिलेल्या सर्व बहिणींनी टेन्शन घेऊ नका. तुम्हाला एकच काम करायचं आहे, आधार लिंकिंग करायचं आहे आणि बोनसचा किंवा गिफ्टचा फॉर्म भरण्यासंदर्भात कुठली अपडेट नाही आहे. भरपूर बहिणी विचारत होते, सर बोनससाठी फॉर्म भरावा लागतो का, गिफ्टसाठी फॉर्म? तर फॉर्म संदर्भात काहीच अपडेट नाही आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. वरून पैसे पाठवले की ते तुमच्या खात्यात क्रेडिट होतील, डिपॉझिट होतील, त्यामुळं फॉर्म भरायची गरज नाही आहे. एक वेळेस फॉर्म भरला म्हणजे या ठिकाणी संपूर्ण गोष्टी क्लिअर होऊन जात आहे. आता आधार लिंकिंग ज्यांची बाकी आहे त्यांनी पूर्णपणे करून घ्या. तुमच्या नावामध्ये मिस्टेक असेल ते पूर्णपणे सॉल्व करा. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज रिक्वेस्ट करतोय की सबस्क्राईब करत चला आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती पाहणार आहोत, बाकीची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.